लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, मानधानी येथील महिलांनी घेतला पुन्हा मूल होऊन शाळेत खेळण्याचा आनंद. जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधानी येथे सहशालेय उपक्रमात मकर संक्रांतीचे औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये महिलांसाठी खेळांचे आयोजन केले गेले. महिलांना दररोजच्या कामातून थोडी सुट्टी मिळावी, ताणतणावातून मुक्ती मिळावी यासाठी, तसेच पुन्हा बालपण अनुभवावे आणि आपल्या पाल्याच्या अभ्यासगटात सहभागी व्हावे या उद्देशाने गावातील सर्व महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला गेला. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्वप्रथम तळ्यात मळ्यात या मजेशीर खेळाने सर्व महिला मंडळीमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यामधून प्रथम व द्वितीय क्रमांक काढण्यात आला. यानंतर संगीत खुर्चीमध्ये सर्व महिला सामील झाल्या. यामधून दोन क्रमांक काढले. गावातील एकूण 165 महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या. शाळेतील शिक्षिका श्रीमती त्रिवेणी पंडित आणि श्रीमती शारदा वडकुते यांनी रांगोळी व इतर सजावट करून सर्व खेळांचे आयोजन करून महिलांना शाळेतर्फे हळदी कुंकू आणि वाण दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जयानंद मत्रे यांनी तर प्रास्ताविक श्री शिवाजी दराडे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन श्री धनंजय इक्कर, श्री माधव खुडे, श्री मुकेश देशमुख यांनी केले. त्याचप्रमाणे अध्यक्षीय समारोप उच्च श्रेणी मुख्याध्यापक टी. जी. साबळे यांनी तर उपस्थितांचे आभार संजय कुमार बोंबले यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील व पालक गावकरी यांच्या उपस्थितीत विजेत्या महिलांना ड्रायफ्रुट्सचे बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व पालक यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.